गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे झाला का मित्रांनो? तर आज सकाळ सकाळ बघा मी आता चाललो आहे आपल्या आजीकडं. तर आजी काय करते चला आपण बघूया. तर बाकी काय चाललं सगळ्यांचं नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर ही आहे आपली पाठीमागची गाडी मित्रांनो. तर तुम्हाला 2 मिनटं दाखवतो आपली आजी काय करते. तर आता आपण आलो आजीच्या घरात, आजीला माहीत नाही आलेलो. तर आजी काय करते तू?
काय नाही बाबा, बसले.
उभा राहिली तू, बसली काय? तर बघा मित्रांनो, आजी सकाळ सकाळ जरा गारटून गेली थंडीमुळं. तर इथं चूल पेटवलेली होती बघा, इथं बघू शकता तुम्ही. तर सकाळ सकाळ आजी गारटून गेली आणि तिकडं आपला अमोल भाऊ चाललाय, तर त्याला पण दाखवतो बघा, ती इकडं हात करत होता. अमोल इकडं बघ. तर तो ती चाललाय मित्रांनो. कसं वाटतं आपल्या आजीचं घर मित्रांनो, पत्र्या शेड, नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. ये जर आजी बाहेर, जर पब्लिकला सांगा आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करायला. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्रायबर वाढायला लागले, तर तुम्ही सगळ्यांनी खूप खूप सपोर्ट चांगला करताय मित्रांनो. आणि तुमचा पण सपोर्ट आणखीन असं राहू द्या मित्रांनो. तर सपोर्ट केल्यामुळे आपलं यूट्यूब चॅनल जरा थोडं प्लसमध्ये येतं आहे. तर आपली आजी कशी मित्रांनो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचे पण आजी काय काम करते सांगा मित्रांनो. तर मी आलतो तर आता आजी उभा राहिली होती निवांत, तर तिथं भांडी घासत होती बघा. तर मी तिकडून यायला लागले दिसलो, आजी इकडे येऊन थांबली बघा मित्रांनो. तर असा विषय. तर बघू शकता तुम्ही बघा, ही पाठीमागचं आपलं घर आहे, हे आजीचं घर आहे मित्रांनो. तर गावाकडचं वातावरण लोक असं आहे बघा मित्रांनो. तर असा विषय. तर बघू शकता तुम्ही कसं आहे. सकाळ सकाळ आता जवळजवळ बघा सकाळच्या 7:30 वाजलेत मित्रांनो. तर 7:30 वाजलेत. तर आता आज सकाळी लय लवकर होते व्हिडिओ काढायला, तरी म्हटलं असू द्या, काय असतं तर व्हिडिओ तर व्हिडिओ. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो बघा, जर थोडं मी उन्हात जातो. तर आपला गावाकडचं लोक असं बघा मित्रांनो. आज सकाळ सकाळ लवकर उठलो, जनावरांना छानगान काढलं, वैरण टाकली आणि म्हटलं जरा एक मस्तपैकी ब्लॉग व्हिडिओ काढावं. तर हा बघू शकता तुम्ही आपली पाठीमागची झाडं पण आहे ती. कसं वाटतं गावाकडचं वातावरण मित्रांनो बघा तुम्ही कसं आहे. तर नमस्कार मित्र. तर आता तुम्हाला सांगतो बघा मित्रांनो, तर गावाकडचं वातावरण असं आहे. आणि ज्यांनी कोणी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर आपले सबस्क्रायबर 600 लवकरच होते मित्रांनो. तर असा विषय बघा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.